लोकेशन बघायला आले होते. सो ना एक असं जमायची सगळी Industry, get together असायचं.
Get together.
अं, रात्रीचं वाल्यांनी, आमचा मित्र आहे सुहास शिरसाट, त्यांनी एक दिवस सगळ्या टीमला छान मासे खाऊ घातले. असं अं, खूपच जास्त आनंद झाला मला ते ऐकून. आणि तेव्हा माधुरी मॅम प्रोड्युसर आहेत हेही कळलं. सो हे सगळंच अं, इतकं छान ट्रीट होती माझ्यासाठी. ॲक्टर करून गेली, जसं ट्रेलरमध्ये म्हटलं जसं बाराखडी आठवून जाते आपल्याला भीतीची, सो तसंच आहे. जी सवय मला शंभर गोष्टी करून बघायला आवडतात, तर त्यातलंही एक कास्टिंग असं होतं. तर दीपा म्हणाली हो मी जयंतला सांगते. आणि थोड्या दिवसांनी जयाचा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांनी मला काम कर
panchak चित्रपटाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे आणि आपल्यासोबत आहे अभिनेत्री आरती. हॅलो, आम्ही ट्रेलरची खूप वाट बघत होतो आणि फायनली ट्रेलर आला.
हॅलो,
तुम्ही सुद्धा खूप वाट बघत होता.
आम्ही पण खूप वाट बघितली. आम्ही आज तुमच्याबरोबर पहिल्यांदा ट्रेलर पाहिलाय आणि तुमच्या इतकेच अनेक किकट की कधी एकदा आता फिल्म रिलीज होती आणि प्रेक्षकांच्या भेटीला येते.
एक खूप वेगळा विषय panchak, म्हणजे आपल्याकडे याला श्रद्धा अंधश्रद्धा असं दोन्ही गो असे बघितलं जातं. तू याच्याकडे कसं, म्हणजे चित्रपटाच्या आधी किंवा चित्रपटाचा विषय कळल्यानंतर
अ, मला जेव्हा सांगण्यात आलं तेव्हा अर्थात मी अ, नट म्हणून विचार केला तर अतिशय interesting characters, superbly written film होती. सो त्याचा भाग होण्यासाठी नक्कीच एका पायावर मी तयार होते. आणि अ, तुम्ही जे ऑडियन्स म्हणून बघाल तेव्हा हे हे सगळं भीती ही जी गोष्ट आहे ना, ती एकदा घरात मन कर, घर करून गेली, जसं ट्रेलरमध्ये म्हटलं जसं बाराखडी आठवून जाते आपल्याला भीतीची, सो तसंच आहे. आणि आम्ही सगळे खूप सिरियसली आणि खूप भीतीने हे सगळं हँडल करतोय, पण तुम्हाला बघण्यात ऑडियन्स म्हणून अतिशय मजा येणार आहे.
तुझं या चित्रपटासाठी नेमकं कास्टिंग कसं झालं? म्हणजे तुला जेव्हा कळलं की माधुरी मॅमनी सिलेक्ट केलंय,
अ, गमतीशीर आहे तो किस्सा. खरं तर जयंत आणि जयंतची बायको दीपा हे आप- माझे खूप चांगले मित्र मैत्रिणी. सो एकदा दीपा घरी आली तेव्हा असंच गप्पा मारत होतो आणि तिने सांगितलं जयंत असा असा पिक्चर डिरेक्ट करतोय. आणि तेव्हा I don't think Madhuri ma'am was on board, त्याचे प्रयत्न चालू होते. सो मी जेव्हा स्टोरी ऐकली तर असेल की हे किती इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स आहेत आणि स्टोरी आहे, तर मला ह्याचं कास्टिंग करायला खूप आवडेल की इतके आपल्या इंड मराठी इंडस्ट्रीत एवढे मातब्बर कलाकार आहेत, सो सगळ्यांना एकत्र ती टीम जमवणं हे किती मस्त होईल.
पंचपक्वान्न आहेत सगळे.
हां, आणि माझं माझी सवय मला शंभर गोष्टी करून बघायला आवडतात, तर त्यातलंही एक कास्टिंग असं होतं. तर दीपा म्हणाली हो मी जयंतला सांगते. आणि थोड्या दिवसांनी जयाचा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांनी मला काम करायला विचारलं. सो ते तर म्हणजे अजून जास्त अ, खूपच जास्त आनंद झाला मला ते ऐकून. आणि तेव्हा माधुरी मॅम प्रोड्युसर आहेत हेही कळलं. सो हे सगळंच अ, इतकं छान ट्रीट होती माझ्यासाठी ॲक्टर म्हणून की मी लगेचच त्याचा भाग झाले.
शूटिंगसाठी तुम्ही तेवीस दिवस सावंतवाडीमध्ये एकत्र होतात, तर सावंतवाडीबद्दल काय काय, सावंतवाडीमध्ये काय काय मजा केली?
अ, माझं तेवीस दिवस नव्हतं शूट, माझं कमी होतं. अर्थात सगळ्यांचं ये जा ये जा असं चालू होतं आणि माझं त्या खूप हेक्टिक काय काय दोन चार गोष्टी एकत्र चालू होतं. लिटरली मी एक दिवस इकडे एक दिवस तिकडे असं सगळं होतं.
पण धमाल केली आहे. म्हणजे त्या तेवढ्या दिवसातही ज्या प्रकारे फा- सगळी टीम जेल झाली आहे आणि अ, तेव्हा सावंतवाडीत रात्रीचं खेळ चालेचं पण शूट चालू होतं. अजून अ, संजय जाधव कुठल्या तरी त्यांच्या फिल्मसाठी लोकेशन बघायला आले होते. सो ना एक असं जमायची सगळी Industry, get together असायचं.
Get together.
अ, रात्रीचं वाल्यांनी, आमचा मित्र आहे सुहास शिरसाट, त्यांनी एक दिवस सगळ्या टीमला छान मासे खाऊ घातले. असं एक एक खूप छान वातावरण होतं तिकडे सावंतवाडीमध्ये. साधारण अ, मुंबईकरांनी कब्जा केला होता <laughs> काही भागाचा.
नक्कीच. आणि आता जानेवारीत फायनली चित्रपट येतोय, आता कोणाचा नंबर?
हो, आता खरं तर तुमचा नंबर लागला पाहिजे चित्रपटगृहात पाच जानेवारीपासून. आम्ही वाट बघतोय. नंबर लावून तिकीट काढा आणि पिक्चर बघायला नक्की या.
पाच जानेवारीला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की पहा panchak.